वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाच्या आगमनाने सर्वीकडे आनंद उत्साह हा पसरलेला होता. पण आला तो शेवटचा दिवस बाप्पाच्या विसर्जनाचा. हा आहे आपल्या मोदकप्रेमी मंडळाचा गणपती, म्हणजेच आपल्या सोसायटीचा गणपती. त्याचे तर मेन अध्यक्ष म्हणजे विराट, कारण कोणी येवो किंवा नाही पण विराट आणि रिद्धी तिथे आपल्या गणपतीच्या आरतीसाठी आणि त्याच्या सर्व कार्यक्रमांसाठी तिथे उपस्थित होते. ही फक्त आपली शेवटची आरती गणपती बाप्पाची सर्वांनी खूप मनापासनं आणि पूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पाला निरोप देण्याच्या अगोदर घेतली. महाप्रसादाचे आयोजन देखील ह्याच दिवशी घेण्यात आले होते आणि ते व्यवस्थितरित्या पार पण पडले. आणि अखेर ती वेळ जवळ आली ती म्हणजे विसर्जनाची. सर्वात अगोदर विराट गणपती विसर्जनासाठी निघाला. त्यानंतर मी माई आणि दाजींकडे गणपती विसर्जनासाठी त्यांना घेण्यासाठी त्यांच्या घरी गेलेली आणि तिथनं पण आम्ही दाजी आणि आम्ही सर्व सोबत गणपती विसर्जनासाठी निघालो. नेहमीप्रमाणे दाजींची आणि माझी मजाक मस्ती ही सुरूच. गणपती विसर्जनासाठी आम्ही निघालेलो, पण त्यामध्ये लाडोची अशी इच्छा होती की ती गणपती पकडणार, पण मला भीती होती की ती व्यवस्थित गणपती पकडते किंवा नाही. मला भीती वाटत होती, कारण की आपल्याकडनं कुठल्याही प्रकारची गणपतीची अवहेलना नको व्हायला म्हणून मी घाबरत होते. पण तिने व्यवस्थितरित्या गणपती बाप्पांना उचलून धरलेलं होतं. इथे माई आणि दाजींचं काही बोलणं चालू होतं गणपती विसर्जनावरनं आणि राहिलेला होता फक्त साई, त्याला पण मी माझ्यासोबत घेतलेलं. सर्वजण सोबत गणपती विसर्जनासाठी त्यानंतर एका वाहत्या पाण्याच्या ठिकाणी आलेलो गणपती बाप्पांना घेऊन. तिथे आपण बघतोय व्यवस्थितरित्या आपण त्यांना ठेवून घेतलेलं आहे पूजेसाठी. इथे होणार आपली गणपती बाप्पांची शेवटची आरती, पूजा, आपल्या ज्या भावना आहेत त्यांच्याबद्दल ह्या सर्व आपण शेवटच्या आरतीमध्ये बाप्पाला निरोप देताना घेणार आहोत. त्यामध्ये मी सर्वांना, आम्ही सर्व फ्रेंड्स जे पण आलेलो होतो, हे आहेत आपले किरणदाजी. सर्व फ्रेंड्स आम्ही गणपती विसर्जनासाठी सोबतच निघालो होतो आणि इथे आलेलो आहोत. त्यानंतर आपण आरतीची पूर्णपणे तयारी करून घेतलेली आहे आणि आरतीला सुरुवात केली. सर्वांनी व्यवस्थितरित्या आरती केलेली आहे, प्रसाद दिलेला आहे. गणपती बाप्पांना जी शिदोरी देतात ती पण त्यांच्यासोबत दिलेली आहे. गणपती बाप्पांची निघताना व्यवस्थितरित्या सर्वांनी पूजा केलेली आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
लाडो आणि.
पंखू गणपती बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन निघाले आहेत. लाडो गणपती बाप्पांना व्यवस्थित पकडते किंवा नाही याची तर नक्कीच भीती आहे, पण तिने व्यवस्थितरित्या गणपती बाप्पांना विसर्जनाच्या ठिकाणापर्यंत घेऊन गेलेली आहे. इथे सर्वजण गणपती बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जाण्यासाठी निघाले आहेत. किरण दाजीने गणपती बाप्पांना विसर्जन केलेले आहे. त्यानंतर साई करतो आहे. तर माझं हेच आहे की मुलांना व्यवस्थित सांभाळा, पाण्याच्या ठिकाणावरनं त्यांच्याकडे लक्ष असू द्या. मी वारंवार ते सर्व गोष्टी त्यांना सांगत होती, कारण की आम्ही जिथे गेलेलो तिथे पाणी तर खूप छान होतं, पण थोड्या जागेजागी शेवाळ आलेलं होतं. कोणाचा पाय घसरू नाही, लहान मुलांचं तर नक्कीच नाही. म्हणून मी कंटिन्यू तेच सांगत होती की मुलांना तिथे सांभाळा, साईकडे लक्ष द्या. साई व्यवस्थितरित्या गणपती बाप्पांना जे आपण करतो पाच वेळा गणपती बाप्पांना पाण्यामध्ये डुबकी मारायची आणि मग गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं, त्या पद्धतीने साई आणि दाजी करत आहेत व्यवस्थितरित्या. विराटची तब्येत व्यवस्थित नव्हती, त्यामुळे मी त्याला ह्या वातावरणामध्ये बाहेरच नाही काढलेलं, त्याच्यामुळे तो घरीच होता. मी फक्त लाडोला घेऊन गणपती विसर्जनासाठी निघाली होती ह्या सर्वांसोबत. आणि यांनी व्यवस्थितरित्या बघू शकता गणपती बाप्पांचे विसर्जन केलेले आहे.